घेतो चला. सोलापूर महानगरपालिकेचा महासंग्राम सध्या चालू आहे आणि 7 नंबर वार्डामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि जे सपाटे ताई आहे ते त्यांची रॅली या ठिकाणी निघलेली आहे. तर तुम्ही बघू शकता की या ठिकाणी ताई आहेत, तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर या पद्धतीनं ताई नमस्कार.
नाही, माझ्याकडे. बोला.
चला चला चला.
चालत चला.
आज या ठिकाणी प्रभाग 7 मधून मनोरमाताई सपाटे, अमोल बापू शिंदे, मी अनिकेत पिसे अशी आज भव्य आणि दिव्य रॅली आज मनोहर नगर, झोपडपट्टी, निराळ वस्ती, उमानगरी, अवंतीनगर, जुनी पोलीस लाईन या भागातून 105 उमानगरी, उमानगरी 117 असे ह्या खालच्या भागातून झोपडपट्टी या सर्व भागातून आज आमची दुसरी रॅली निघाली आहे. 3 कॅन्डिडेट आमची मिळून आम्ही अमोल बापू शिंदे, मनोरमाताई सपाटे, ज्ञानेश्वर आप्पा सपाटे, मी अनिकेत पिसे आणि अमोल बापू शिंदे सर्वजण मिळून आज ही रॅली इथं पुन्हा निराळ वस्ती येथे येऊन क्रांती तालमी येथे आजची रॅली समाप्त झाली.
काय उद्दिष्ट आपल्या ह्या रॅलीचं नेमकं काय?
रॅली आता प्रचाराची रॅली सुरू झाली आहे. पहिला आमची 25 तारखेला तोरला मंगळवेढा तालीम येथून श्री गणेशा करून आमचे 2 उमेदवार घेऊन आम्ही निघालो रॅलीला आणि त्यानंतर आप्पांचा, ज्ञानेश्वर आप्पाचा आणि मनोरमाताई यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश झाला. मग मोठ्या प्रमाणात आज ताईंचा आणि अमोल बापू शिंदे, ज्ञानेश्वर आप्पा सपाटे यांनी मिळून आम्ही वार्डातून 3 उमेदवार आमचे झाले डिक्लेअर. दुसरी रॅली ही निघाली, प्रचाराची सुरुवात चांगल्या प्रकारे झाली आहे.
आप्पा, काय सांगाल की आता तुम्ही या निवडणुकीमध्ये आलेला आहात आणि कुठले मुद्दे आपले प्रमुख मुद्दे आहे की जेणेकरून या वार्ड क्रमांक 7 मध्ये आहेत ते?
प्रभाग क्रमांक 7 मध्ये गेल्या 10 वर्षामध्ये झोपडपट्ट्यांचा विकास थांबला होता. जसे की आमची चिंचनगर झोपडपट्टी असो, मनोहरनगर झोपडपट्टी असो, हांडे प्लॉट झोपडपट्टी असो, ह्या झोपड्या त्या अधिकृतपणे त्यांच्या मालकीचे करून द्यायचे. आणि हे खातं राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे नगरविकास खाते आहे, तर त्यांच्या माध्यमातून या लोकांना त्यांचे उतारे त्यांच्या नावावर करून देणे व पक्की घरे करून देणे हा मुख्य उद्देश प्रभाग 7 मधून धनुष्यबाण उचलण्याचा आहे. तर आज धनुष्यबाण उचलल्यापासून प्रभाग 7 मध्ये एक भगवं वादळ निर्माण झाले. ते वादळ सर्व घराघरात पोहोचवण्यासाठी आज आम्ही रॅली काढली आहे आणि त्याचा समोर आम्ही क्रांती तालीमध्ये केलेला आहे.
भगवं वादळ ताई आता निघालेलं आहे, भगवं वादळ निघालेलं आहे, तर भगवं वादळ हे सोलापूर महानगरपालिकेवरती भगवा झेंडा फडकेल काय?
भगवा झेंडा फडकल्यानंतरच हे वादळ थांबणार आहे, त्याशिवाय अजिबात थांबणार नाही.